पेठ किन्हई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील समीना नजीर मुलानी यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC परीक्षेत उल्लेखनीय कामगिरी करत महाराष्ट्र कृषी प्रशासकीय सेवा ग्रुप बी सहाय्यक प्रशासकीय अधिकारीपदी राज्यात मुलींमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. समीना यांच्या या यशामुळे सातारा जिल्ह्याचे नाव उज्ज्वल झाले असून त्या अनेक तरुणींना प्रेरणा देणारे उदाहरण ठरले आहेत. कठोर परिश्रम, नियोजनबद्ध अभ्यास आणि आत्मविश्वास याच्या जोरावर त्यांनी यश संपादन केले आहे. त्यांच्या या यशाचे कुटुंबीय, शिक्षक आणि समाजातील विविध स्तरातून कौतुक होत आहे. सातत्यपूर्ण प्रयत्न, योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक दृष्टिकोन हा या यशाचा मूलमंत्र आहे, असे समीना यांनी सांगितले. त्या पुढे म्हणाल्या की, प्रत्येक विद्यार्थ्याने आपले ध्येय निश्चित करून त्यासाठी अविरत प्रयत्न करणे गरजेचे आहे. समीना यांच्या या यशाबद्दल पेठ किन्हई गावात आनंदाचे वातावरण असून गावकरी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. त्यांच्या या यशामुळे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी नवा आदर्श निर्माण झाला आहे.